तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग नसणार आहे. तर मंडळी, उद्या भव्य राज्यस्तरीय बैलगाडा गटाच्या स्पर्धा होणार आहेत. म्हणजे एकाच वेळी सात जोड्या एका वेळी पळणार आहेत. त्यामुळे आज माऊली बालाजी ग्रुप देवरुख आयोजित भव्य राज्यस्तरीय बैलगाडा गटाच्या स्पर्धा होणार आहे. आज आम्ही तिकडं जाणार आहेत. तर मैदानाचं मैदान कसं असणार आहे तिकडचे, तर मी तुम्ही कसं काय नियोजन आहे ते दाखवणार आहे. ते मी आज तुम्हाला मैदानाचे नियोजन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवरती कोण नवीन आलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता आपण डायरेक्ट मैदानात.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा.
साऊंड कोणता आहे
बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा.
जागा कुठली?
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा.
हे बघा, तुम्ही मांडव बघू शकता. हो,
ते बघ, ते बघ, गट पडले. ते बघ, त्या घरापर्यंत आहे. कडक बहुतेक तिकडनं गाड्या सुटणार आणि इथे एंड होणार.
कुठनं? हम्म
किती पाट्या आहेत बघ जा. पाट्या किती आहेत बघ जा.
ए मला मेन्शन करा काय. एक एक दोन तीन चार पाच सहा सात सात पाट्यांचं मैदान आहे. सात सात पाट्यांचं मैदान आहे. सात पाट्यांचं. कडक नाही मैदान भारी.
गाड्यांच्या इकडे आपण सरळ जाऊया.
होय, गाड्यांचा जरा आपण गाडीन जरा तुम्हाला दाखवतो मैदान मंडळी खतरनाक आहे. आणि उद्या उद्या पण आम्ही येणार आहेत. रेंज आहे इकडे, तुम्हाला लाईव्ह दाखवीन उद्या, लाईव्ह बघायला मिळेल तुम्हाला माझ्या चॅनलवरती. डावावाल्यांचं मंडप आहे इथं, रत्नागिरी डावा, डावा साऊंडवाले. अजून इकडचं रेलिंग इकडं अजून बांधायचं आहे, तो एंड
गटाचं मैदान उद्या गटा इथं भरलाय.
दाखवतो.
सात.
शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
सण आला बैल पोळा सजवू सर्जा राजाला, गोड गोड निवद दाऊ पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी. झटला तू रातंदिस, सोसतोस वादळी वार, किती गुण गाऊ तुझ मी. धुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला, पळतू पायात भिंगरी बांधून हलवून टाक.
हा इकडे संगमेश्वर रोड हायवे इकडे थांबवतो आणि हा इकडे देवरुखकडे जाणारा रोड आहे आणि हा इकडे जाऊन.
सर्जा हो तयार, जिंकायचं हाय औंधा, लावून जान हो तुफान, हातरून जाईल बांधा.
बरं पण जोडायचे ना घाटावर. पण नाही गेला.